हे दुपारी गेले शूटला आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा हे घरात नसतात तेव्हा कोण ना कोण गावातून येतच आणि आज आल्यात मम्मी. चला तुम्ही पण सॉन्ग बघा, आम्ही पण दोघी मिळून सॉन्ग बघतो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर मॅडम आलेले आहेत 6 दिवसातून घरी.
हो,
6 दिवसातून का बोलतोय, कारण त्या दिवशी मम्मी भाईसोबत आली आणि रिटर्न गेली, म्हणजे ती पाहुणे आलेली.
रिटर्न गेली मी,
<laughs> सो चलो, आता आलीस ना, आता आलीस ना पूर्णपणे? हा.
आली.
सो मस्त तिकडं आता
मला यायलाच पाहिजे, तुम्ही एवढं पसारा जो घालता घरात.
ए काय नाही, हा सगळा साफ असतो.
6 दिवसात एक भांडा नाही घासला. ती भांडी कोणाची आहेत ती?
कुठली
6 दिवसात नाही हो, काल तर आम्ही येऊन गेलो. मग एक दिवसाची एवढी भांडी तुम्ही काढल्यात, काय केलंय?
मा जेवण स्वतःच्या हातने.
कसलं जेवण?
सो तिकडं मस्त मशनीचा आवाज येते, पाणी झाडांना पाणी मला केलाय ना, तो जाऊ आपण नंतर बघू मला किती मोठा केलाय ते.
पाणी हा
सो सकाळ सकाळ मस्त बऱ्याच दिवसातून बायकोच्या हातचा चहा, नाही तर मीच करायचो.
चहा ते दिसलं अर्धा, एवढं पसारा करून ठेवता तुम्ही नसल्यावर.
मा मॅन will be man.
मग
मस्त चहा बनव स्पेशल. सो आज पण मी जाणार आहे थोडा बाहेर आणि आई साहेब येणार आहेत तुझ्या जवळ.
दूध.
जर तू ओके ओके असलीस तर चल माझ्यासोबत.
<laughs> हो
हा सो चलो कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या
सोबत.
चला इकडे झालेली आहे जेवणाची तयारी आणि आज बेत आहे आमचा कोळंबी
कोलंबी, त्याच्यात टाकणारे बटाटा आणि तुम्हाला एक काम लावणार आहे मी.
बटाटा. कसला गो?
त्या बघा कसल्या झाल्या, सगळ्यांना झाल्या शेंगा.
काय शेंगा?
हा, पण ज्या झाल्यात ना अशा जाड जाड झाल्या असतील ना, मोठ्या झाल्या असतील त्या तोडा.
हो हा ठीक आहे, ये जिम्मेदारी मेलेगा.
<laughs> कसं तोडल पण कसं?
आलं ना आकडी करून मी पटक्यान लगेच.
आता आता जाता. अच्छा, मग मोठ्या असतील त्याच घ्या का.
हा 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 थांब, मी पहिले आकडी बनवते.
कोलंबीत शेंगटाची शिंग, बटाटा आणि शेंगटाची शिंग.
एकच नंबर काय, मी पटापट आहे ना आकडी बनवते, तोपर्यंत तू बाकीची तयारी करून ठेव.
हां ओ, मी रेडी करून ठेवते तोपर्यंत. आले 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 आले. काय गोंगाट घालत आले बाहेरून बघू.
कैशी कैशी बनाया अभी देख सीधा बवाल करेगा.
एवढूशी पण आकडी एवढूशी नसते.
आपल्याला काय खर्ची नाही पाडायची. हे बघ टेक्निक बघ हे.
तुम्ही किचनवर चढले?
मग बसलो इथं, बसलो का नाही सांग पद्धतशीर.
हा बसलात.
इकडे बघ,
हा
जर हातान आली तर ठीक, नाही तर मग तर मी हातानच घ्यायचा प्रयत्न करतोय.
नीट हलू हलू ओ हलू.
आले आले बस दोन सध्या पुरते.
दोन बस, पण तुम्ही बारीक बारीक तोडल्या का?
बारीक नाही तरी ओके आहे. थांब मी बघते, थांब
आता नका राहू दे का मग दोन बस सध्या.
थांब थांब थांब. ही बघ, ही साईज बघ ना, बारीकच आहे.
बघू नाही बाय.
गाईज अशा शेकटाच्या शेंगा कोणी बघल्या नसतील साईज नुसार डायरेक्ट. ही पाहिजे नको, चाल जाऊ दे.
<laughs> नको.
हे मच्छीवालं कसं,
ही मच्छी पाहिजे. ती बघा चिरा बाऊल झाले,
ही बघ, ही बघ, ही मस्त आहे. थांब ती खाली पडत बघ.
दिसत नाही काहीच.
चिरा बाऊल म्हणजे
साप दमले काय, थकले काय?
नाही थकलो नाही, थकन कसं काय.
थोडा
थांब.
खाली पडली तर फुकट तुम्हाला खाली जायला लागेल.
नाही.
येते का? आली आली.
येईल ते अटकत नाही. थांब परफेक्ट.
आकडी नाही बनवली तुम्ही नीट.
आकडी बनवली पण ते लांब आहे.
ती मोठी घे मोठी. हा हा ती वाली, ती वाली मधली मधली.
आला आला.
आली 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 आली. ये <laughs> या बस बस बस.
<laughs> बस चल आजच्या पुरतं. कशी आकडी बनवली, टपोरी टपोरी.
हा ही मस्त टकोर आहे.
या
चला मस्तपैकी कोलंबी आणि भात.
ही आता इथं ठेवू कायमची.
कुठे ठेवताय? हा आकडी.
ओके आता ओके.
हा आता ओके.
तू पटापट जेवण बनव, मी गावातून जाऊन मासाहेबांना घेऊन येतो.
येस
आली तर ठीक, नाही तर मग संध्याकाळी.
ओके ठीक आहे.
बाबा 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 कधी पसारा यो.
मग आता नव्हती मी तर तुम्ही कोथिंबीर बघा ती कशी काली काली झाली. आता साफ कर.
बाबा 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 मना नावा ठेवतोय, कधी पसारा यो.
सगळा मी पिशवीतून काढलं, इकडे बघा सगळं काढलंय, सगळं तुम्ही खराब करून ठेवलाय.
<laughs>
बघत नाही फ्रीज खोलून पण लगे आलेच बॅ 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 करायला.
पटापट पटापट जेवण कर, जेवण कर पटापट.
काय
संध्याकाळचे कदाचित सर्वजण जेवायला असतील इथे कदाचित.
हा काय? ओके कदाचित.
कोळंबी कोळंबी
कोळंबी लबलबीत. काय होता तो डायलॉग?
लचलचित लबलबीत लाजवाब. एक फाईट वातावरण टाईट.
ठसका लागला का?
ठसका लागला.
हे दुपारी गेले शूटला आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा हे घरात नसतात तेव्हा कोण ना कोण गावातून येतच. आणि आज आल्यात मम्मी. आणि येताना मम्मीकडे अरविंद दादांनी दिले भेल. आणि काय आहे अजून मम्मी?
चकली.
चकली आणि गुलाबजाम आहेत.
आणि चकली आणि हा ते गुलाबजाम मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला पण तुमच्या शाळेतली आठवण येईल. हे वाले गुलाबजाम मला जाम आवडतात. आणि भेल पण दिले.
भक्ती बोलता आल्यावर हेच खाते ना बोलते.
हा मी गेली ना दादांच्या दुकानात का तेच खाते चकली.
बरणीच बोलतो थांब तिला चकली ना हे देते.
आणि आणि नवीन गाणी बघितलं का?
नाही बघितला.
नवीन सॉन्ग आलंय.
नाही बघितला.
लावू?
लाव.
आजच आलाय नवीन सॉन्ग आलाय. जर कोणी अजून बघितला नसेल तर ठसका मराठी चॅनलवर जा आणि सॉन्ग बघा आणि खूप शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका का सॉन्ग कसा वाटला तुम्हाला. इथे बघा सॉन्ग लावलाय मी.
घेणार. ठीक आहे, ठीक आहे.
काय रे, कालपासून सांगते मुलगी बघितली तुझ्यासाठी, तिचा फोटो बघ.
हा. हा.
बघ ना. बघितलास का?
हा, बघतोय. छान आहे.
<laughs>
अरे गाणी बघ. गाणीलाच बघतोय. काय? काही नाही, तू दोन्ही साईडनी खेळ, मी आलोच. पावला.
आपल्या मंदिरात केलंय गावात.
आपल्या हा आता गणपती.
हा गणपती बाप्पाच्या मंदिरात. गाण्याचं नाव नवस आहे. ठसका मराठीवर सॉन्ग आलाय, जाऊन लवकर बघा. आणि हा शूट अर्धा शूट चिरनेर गावातच केलाय गणपती बाप्पाच्या मंदिरात. बघा गणपती बाप्पा.
किती नवस केले देवाला, कोणी भेटेल का माझ्या मनाला. किती नवस केले देवाला,
चला तुम्ही पण सॉन्ग बघा, आम्ही पण दोघी मिळून सॉन्ग बघतो.
देव पावलाय आता.
आम्ही सॉन्ग बघत बघत मस्त दोघी भेळ खातोय. आणि भेल खाल्ल्यावर मम्मी चहा पिऊ मस्त, भक्ती स्पेशल चहा.
हा.
आता मी आलोय घरी काम निपटून आणि मासाहेब आलेला लवकर.
9:30ला कोणी येतं का? आम्ही कधीपासून वाट बघत होतो नाही का?
मग तशी कामं असतात.
अयो मगाशी बोलला निघाल ना बोलला.
हा किती वाजता?
हा.
7 वाजता ना.
सात हो.
मग 7 वाजता बोलत
<laughs>
<laughs>
मी निघालो.
मग सुनसने चहा बी दिला का नाही?
दिला भक्तीनी चहा, आम्ही भेल आणलेली काय.
<laughs> बेल पण खाल्ली
भेल खाली काय?
अरविंद अरविंद अरविंद
आला मजा आहे. <laughs>
दादाने दिली,
येताने बोल मस्त बनवलेली ना.
हा.
मस्त भारी तिखट.
मग आता जेवाला
आणि भक्तीला गुलाबजाम दिला, चकली दिली.
हा ते गुलाबजाम
दाखव दाखव दाखव.
आता खाला, आता आम्ही खाला बर.
तुम्हाला माहित आहे ते मी दुकानात गेले.
हा ते लाल गुलाबजाम.
हा
हा भक्ती बोलता
<laughs>
दुकानात गेले
आल्यावर बर्निंगशी बोलता ते
घेत घेत बारके पोरांचा खाना पाका लागतो तिला.
तेच.
काय बोलायचा?
नेल काय.
खाऊ दे काय.
मग मी येताना इकडून आले शॉर्टकट.
मी बारकीच आहे.
चालत आलीस तू का?
मग कोण आहे दादा कामावरशी आताला.
आज
सूरजचा ठिकाणा नसतं.
त्याचा ठाव ठिकाणा, त्याचा भरोसा नाही काय.
आता
आणि
आम्ही कधीपासून वाट बघतो, वाट बघत बघत ते त्यांचे किती व्हिडिओ बघितलं ना.
आता दिवाळी आल्यावर रेसिपी बनवा. सो चलो, जेवायला काय केलाय?
चपाती.
चपाती.
चपाती. माझी थोडी तब्येत झाला, हवामान बदलला, आवाज बदलला.
आवाज बदललाय तुमचा.
चपाती आणि काय?
काहीतरी हाय.
मटरची भाजी दुपारी खाली मी.
तू काय कर, गोळी घे ना, जेव नी झोप.
आता मस्त गोळी खातो आणि निद्रपद.
ते आहेत भरपूर डबं ठेवायला जागा नाही भांडी.
नाही मग काही दुसरं तुम्हाला द्यायचं असल्यावर मग डबल नाही, राहू दे न्या, राहू दे न्या.
आई आई त्रास आहे. नको नको, ठेव ठेव ठेव, मग काहीतरी द्यायचं असलं देशील, राहून दे.
कशा गोष्टी चालल्या बघा सासू सुनाच्या.
रबर
हे रबर याच्यातच टाकू.
<laughs>
हा टाक.
हे हातात घ्या.
हा मच्छी माकेली तो दिली
मच्छी
माकली माकली
ना,
माकल्या, हा हा हा.
हा
ते दिली
मग सुकी मच्छी करताव का नाही?
ना ही जवला खाल्ला.
भारी लागतंय,
बोंबील केलेले काय
मस्त लागते ना. हो केलेलं नाही का?
भारी. आम्ही सगळा खाऊन बघला.
बागडा.
तो नाही केला, बागडा नाही केला.
बागडा ना अजून उद्या परवा बुजू आता बुधवारी.
हा
बागडा असा पण कसं मस्त लागते, तव्यावर तेलावर केलं तरी.
हा बघूया, चला
हा.
पण तो मीठ जास्त खारट लागेल ना त्याच्यावर आहे तो.
मीठ नाही टाकायचं. हाय तो हायत नाही बोलतो लागत.
नाही का? थोडासा आपण करून बघू कापून.
हा थोडा एक.
चला चला निघा आता.
चला बाबा. <laughs>
<laughs>
काय
कडे कडे
कडे कडे
हो
कडे कडे.
नाही रे, आपण कॉमेडीन बोलतो पण लोक काय हे करतात. Bye bye.
Bye bye.
तुम्ही तसंच बोलता ना, सगळे तसंच
कडे कडेने निघा
हा कडे कडे.
बोलता.
सगळे आमचे घरन, कडे कडेने निघा. आपले घरन,
बघितलं मम्मी, बघितलं.
आपले घरन सगळी बोलतात कडे कडेने निघा. चलो
चावी घेतली,
चालेल.
दाद्या खालीच थांबले वाटतं.
खालीच थांबलेत ते.
गेट लावायला बघ ती.
हा
चलो.
जागो.
काय?
चला, आई गेली आत्ताच आणि भक्तीने मस्त चपाती वगैरे पार्सल दिली, म्हणजे जेवण करायची गरज नाही त्यांना पण. आणि आता आमची चालली जेवणाची तयारी.
तयारी.
सो त्या दिवशी यांनी आणलेले पापलेट त्यातून एक आम्ही ठेवला. सो खराब होवाच्या आधी आम्ही त्याचं काम फत्ते करून टाकतो.
हे बघा मी कडकच्या कडक याच्यावर
हे बघा, हो हो, फ्रीजरमध्ये ठेवला ना मग 2-3 दिवस मच्छी राहते ना, नाही तर मग अशी खराब होते.
काम केला. हा
सो अजून खराब होण्याच्या आधी पोटात गेलेली बरी.
आधीच मग पोटात जाऊन खराब झालेली बरी.
मस्त रवा फ्राय कर, नॉर्मलच कर, नॉर्मल कर, नको रवा फ्राय आज.
नॉर्मल करू? ठीक आहे.
आईला बराच काम केलेलं दिसतं दिवसभर.
काय
2 भांडी आहेत तर काय केलं काय सासू सुनाई?
मग ही फक्त आता चपात्यांची भांडी.
काय गुड्डू, काय केलं सासूस आणि सुनासनी?
हा काय नाही, गप्पा गोष्टी केल्या.
कसल्या?
असंच असंच
हा हा सिक्रेट.
सिक्रेट.
सो चलो.
<laughs> आणि मग चहा नाश्ता वगैरे केला मी, बसलो थोडा वेळ ना, मग मी आली किचनमध्ये, मम्मी TV बघत होत्या.
हा बरोबर. कधीही बाहेर गेलो ना की आई येतच येत.
हो, इथून मी किचनमध्ये होती तर इथून मला आवाज दिला, पण मला आवाज नाही आला मम्मींचा.
हा हो.
मम्मी आल्यावर सांगत होते.
चला, आजचा आमचा बेत आहे पापलेट फ्राय.
बाय.
लजीज लजीज भक्ती स्पेशल पापलेट. कसा सणाना पिरी रिरी.
पिरी.
शिकली शिकली.
<laughs>
कसा कसा सांग, सणाना बोल पिरी रिरी.
नाही. <laughs>
सो चलो, आम्ही मस्त जेवण घेतो आणि बऱ्याच गोष्टी रंगल्या ना आज सासू सुनांच्या, सांगत नाही मला काय ते, असू दे.
हो. <laughs>
चलो, आज मस्त जेवण करतो आणि आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो.
हा, आणि मी परत एकदा सांगते, नवीन सॉन्ग आलाय, सॉन्ग जाऊन बघा, ठसका मराठी चॅनलवर आलाय.
जवळजवळ हां हां मी लिंक पण देतो डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की जाऊन बघा.
हा, आणि सॉन्ग खूप भारी झालाय.
मस्त झालाय हा.
हो, खूप छान झालंय.
आणि हो, आणि तुम्हाला कसा सॉन्ग वाटला कमेंट करून नक्की सांगा.
नक्की सांगा.
सो चलो, आता 2-3 दिवस ब्लॉग आमचे तुम्ही मिस केलात, पण आता कंटिन्यू करायचा आम्ही प्रयत्न करू.
करू.
थोडी ती पण बाहेर होती, थोडी मी पण माझी कामं केली बाहेरची, टाईम मॅनेज नाही झाला.
हा,
सो चलो, मस्त चपात्या खातो आणि आजचा ब्लॉगचा एंड आम्ही इथेच करतो.
चपाती इथेच करतो.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत Bye bye.
कसा?